एक चांगली बातमी सोयाबीन उत्पादकांसाठी सध्या पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभावात सुधारणा पुढील काळामध्ये या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. मात्र ही शक्यता आहे, बघूयात आता परिस्थिती काय असते ते. सर्वांना प्रथमतः विनंती करतो की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. सर्वांनी पहिले व्हिडिओला लाईक नक्की करा. भरपूर शेतकरी बांधव व्हिडिओ बघत आहे मात्र लाईक करत नाही. सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल चॅनलवर तर. लातूरमध्ये बघा जवळपास 16,000 क्विंटलची आवक पाहायला मिळत आहे. सरासरी 5,050 तर जास्तीत जास्त 5,180 रुपये मार्केट या ठिकाणी जे आपल्याला अपडेट झालेले बाजारभाव पाहायला मिळत आहे. हे बाजारभाव दिनांक 13 तारखेचे आहेत. हिंगोलीमध्ये जर बघितलं तर सरासरी 4,975 तर जास्तीत जास्त 5,250 रुपये मार्केट आपल्याला या ठिकाणी हिंगोलीमध्ये पाहायला मिळत आहे. हिंगोलीमध्ये जर बघितलं तर 900 क्विंटलची आवक आलेली आहे. हे बाजारभाव जे आहे हे अपडेट झालेले बाजारभाव आहे. तुम्ही तुमचा माल बाजारात नेण्यापूर्वी चौकशी करूनच माल बाजारात न्या. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.